Great choices for the great you. Open your free Demat account with Angel.
तिथे आपण दर्शन घेतो ना, तिथून आपण इथे आलो. इथे आता वाडी आहे पूर्ण. खाली बघा. हे बघ, इथे असते देवीला, इथे असते, देवीला इथे ठेवतात. ते तिकडे जी देवी आहे ना तिला, आणि ते वर्षातून फक्त दोनदाच काढतात. ते क्रिसमसला आलंय. लोकांच्या कंपनीचा लोगो, जिथे माझं बालपण गेलं. हे क्रिसमस ट्री, त्याचं वरचं साईड आहे ना मोडलेली, ती वाकलेलं, तर मी कापलं आणि मी शनिवारला सजवायला दिलं, ते तिच्या इच्छा होती. पण मामा काय तिच्याचबरोबर क्रिसमस ट्री आणायला गेला नाही. मामाने बारा वाजता सरप्राईजेस देऊन झाले. आमचं तुळशी वृंदावन. हे असं तिने सजवलं. स्नो वगैरे पडलेलं आहे आमच्या वसईमध्ये. आणि हे जी चूल, तुम्ही उठून माझी लहान असताना पाणी तापवायची मी. आमची मोटर अजून आहे तसंच. इथे भरपूर वस्तू झाल्यामुळे हे आधी वेगळं होतं, आता हे बदललेलं आहे. इथे झाड आहेत बॅकयार्डला, आमची जुनी टाकी, ते खूप सारी नारळाची झाडं. आणि आमच्या अंगणामध्ये जवळजवळ सर्व प्रकारची फळं येऊन झाली. म्हणजे अजूनही काही झाडं आहेत, केळी स्पेशली, आंबे आणि एक जामूनचं झाड मोठं. आणि हे लहानपणापासून मी बघते, हा वेल आता एवढा जाडा आणि मोठा झाला आहे की तो वरपर्यंत गेला आहे. आणि अख्ख्या झाडाला त्यांनी असं पकडून ठेवलं आहे. आणि जांभळाचं झाड म्हणजे ही जांभूळ एक नंबर आहेत, ब्लॅक जामून, त्याला खूप डिमांड आहे आता. इथे पण चेंज झाले. इथे पहिल्या दोन्ही साईडनी झाडं होती, म्हणजे एंट्रन्स होते असं, आणि हे आता पण चेंज झालं आहे काही वर्षापूर्वी. इथे आता सिमेंटचा कोबा झालेला आहे.
काय तर आमचा जिना वरती जात होतं. घर खूप जुनं झालेलं आहे.
हळू हळू.
किचन आणि इथे रूम आहे. शौर्य इथे या हॉलातून आम्ही बघायचे. इथे आमची काकी तिच्या छोट्या भावाला बोलवून काय काय खोरापत्या करायची. ते गॅलरी आहे. हे सुद्धा पहिलं डिफरंट होतं. तर मम्मींचं हे खूप सारं सामान, तिच्याकडे सामान म्हणजे भरपूरच आहे. तिने जमा करून ठेवलं आहे, माहिती नाही कशासाठी. ते पहिलं आधी माझ्या लहानपणी इथे वेगळं होतं. आता हे मोठा हॉल इथे झालेला आहे, दोन रूम झालेले आहेत. माझ्या लहानपणी ही रूम झाडून झाडूनच मी मोठी झाली, पण ही काही वर्षापूर्वी आम्ही चेंज केले. आणि ही स्पेशल रूम माझी फेवरेट. इकडे मी अभ्यासाला बसायची आणि या खिडकीमधून माझ्या फॅन्टसी वर्ल्डमध्ये जायची, ड्रीमलँड. <laughs> तिथेच तलाव दिसतो समोर, ते मोठा. ते इथे ह्याच्यामध्ये पण सम चेंजेस झालेले आहेत. अगेन इथे या साईडला हे फ्रंट आमच्या घराचं. इथे सुद्धा खूप सारी झाडे, ते फणस आणि सीताफळं खूप यायची, खाऊनच आम्ही मोठे झाले. हे आमच्या आजोबांनी लावलेलं आंब्याचं झाड आणि त्याच्या आंबे म्हणजे आम्ही त्याला नाव ठेवलेलं अण्णा आंबा. म्हणजे एक आंबा म्हणजे जवळजवळ एवढा मोठा साईजला की बोलूच नका. असे कधी तुम कुठेच मिळणार नाही असं आंबा आहे. प्लस हे फणसाचं झाड रोड टच आहे. मम्मी म्हणते की ह्याला एवढे सारे फणस लागतात की पण ते पडतात, कारण रस्त्यावरतीच आहे, जाणारा येणारा बघतो आणि त्यांची दृष्टी लागून ते पडतं. खूप सारी आमच्याकडे नारळाची झाडं. आणि हे असं आमच्या मम्मीच्या हाताला जे लावेल ते होते. हे ॲलोवेराचे असे भरपूर दिसतील आणि अशी छोटी छोटी भरपूर फुलझाडं, त्याची काही लावलं तरी होतं. हे माझ्या पप्पांचं फेवरेट, त्यांचे त्यांचे मी लहानपणापासून बघतच गेले असे वेगवेगळे brands. My father is like party animal. त्यांनी खूप साऱ्या पार्टी केली त्यांच्या लाईफमध्ये.